यस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज चर्चा करतोय आता नववी गणितावरती. मित्रांनो, नववीची गणिताची प्रश्नपत्रिका कशी असणार, प्रथम सत्र परीक्षेचं स्वरूप नेमकं कसं असतं, या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा करणार आहोत. ही व्हिडिओ मित्रांनो नीट समजून घ्या, कारण खूप इम्पॉर्टंट अशा म्हणजे इम्पॉर्टंट मुद्द्यांवरती चर्चा करणार आहोत. गणितावरती नाही तर प्रश्न कशा प्रकारचे येऊ शकतात, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं असतं, या सगळ्या मुद्द्यांवरती आज आपली चर्चा होणार आहे. तर जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा मित्रांनो, प्रश्नपत्रिकेच्या स्वरूपाचा जर का तुम्ही विचार केला तर अशा प्रकारे एकंदरीत हे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप असणार आहे. गणित भाग 1 आणि 2 या दोनही प्रश्नपत्रिकेचं स्वरूप एकच असतं, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा फरक नसतो किंवा याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा तुम्हाला बदल नसतो. ओके, दोन्ही प्रश्नपत्रिकांचं स्वरूप सारखं असतं. आता यामध्ये डिटेलमध्ये चर्चा करूयात आणि कशा प्रकारे तुम्हाला सहामाही परीक्षेत जास्तीत जास्त मार्क मिळतील यावर सुद्धा मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे. बघा, सगळ्यात पहिला जो मुद्दा आहे ना, प्रश्न क्रमांक 1, पहिला जो प्रश्न आहे तुमच्याकडे, या पहिल्या प्रश्नामध्ये दोन उपप्रश्न असतात, एक असतो ए आणि एक असतो बी. ओके, आता ए जो आहे ना तो बहुपर्यायी प्रश्न असतो. पहिल्यातल्या ए मध्ये सगळे जे काही प्रश्न आहेत ते बहुपर्यायी प्रश्न असतात. ओके, आणि इथे 4 प्रश्न दिले जातील बहुपर्यायी, तर 4 प्रश्नांपैकी तुम्हाला चारीच्या चारी सोडवायचे असतात. ओके, तर हे प्रश्न नेमके कुठून विचारले जातील? बघा मित्रांनो, आपल्याला प्रकरण असतील फक्त 3 किंवा 4 असतील जास्तीत जास्त. तर या 3 किंवा 4 जेवढी तुम्हाला प्रकरणं प्रथम सत्र परीक्षेला आहेत, तर या प्रकरणामध्ये जे काही संकीर्ण प्रश्नसंग्रह आहे त्याच्यामध्ये जे काही प्रश्न दिलेले असतात, मल्टिपल चॉईस क्वेश्चन, बहुपर्यायी प्रश्न, ते जर केले तर तुम्हाला इथे 4 पैकी 4 मार्क मिळतील. आणि त्याचबरोबर पहिल्यातला जो बी आहे तिथे एक एक मार्काचे 4 प्रश्न असतात, तर या 4 पैकी तुम्हाला 4 मार्क मिळू शकतात. तर कारण हे सगळे त्या बहुपर्यायी प्रश्नांमधूनच जास्तीत जास्त प्रश्न या दोन प्रश्नांमध्ये विचारले जातात, त्याच्यामुळे बहुपर्यायी प्रश्नांची तयारी चांगली ठेवा. इथे तुम्हाला 8 मार्क मिळतील. पहिला जो प्रश्न आहे तो जर तुम्ही नीट बघितला तर 8 मार्काला, एक एक मार्काचे प्रश्न, तर या प्रश्नामध्ये आपल्या प्रत्येक विद्यार्थ्याला 8 पैकी 8 मार्क मिळू शकतात. हे प्रश्न डायरेक्ट सूत्रांवरती आधारित असतात किंवा छोट्या छोट्या कन्सेप्टवरती आधारित असतात. जसं संच प्रकरणाचा जर विचार केला तर हा संचाचा प्रकार म्हणजे एकंदरीत बाबा खालील संच रिक्त संच आहे की नाही ते ठरवा, त्याचबरोबर पुढील संच तुमचा यादी पद्धतीने लिहा किंवा दिलेला संच गुणधर्म पद्धतीमध्ये लिहा किंवा ए चा उपसंच लिहा. अशा प्रकारे छोटे छोटे प्रश्न या ठिकाणी इथे विचारले जातात. किंवा ए संयोग संच बी लिहा. ओके, दुसरं प्रकरण असेल तर वर्गमुळात 5, वर्गमुळात 7 किंवा 3 वर्गमुळात 8 यांची कोटी लिहा. अशा प्रकारे छोटे छोटे प्रश्न इथे विचारले जातात. ओके, तर प्रश्न पहिल्यातला अ आणि ब तुमच्या लक्षात आला. आता हा दुसरा प्रश्न आहे ना अतिशय महत्वाचा आहे.
दुसरा प्रश्न आहे ना 2-2 मार्काचे प्रश्न आहे. दुसऱ्यातला ए हा थोडासा वेगळा प्रश्न आहे, कारण ए मध्ये तुम्हाला ऍक्टिव्हिटी बेस्ड प्रश्न विचारले जातील. ऍक्टिव्हिटी बेस्ड म्हणजे कृतीवर आधारित प्रश्न, कृतीवर आधारित प्रश्न. जसं की उदाहरणार्थ सांगतो, समजा तुम्हाला fx दिलेला आहे, x वर्ग अधिक 2x अधिक 3, ओके दिलेला आहे, आणि f of तुम्हाला 3 काढायला सांगितलंय. तर या ठिकाणी इथं कृती काय दिली जाते बघा, f of 3 बरोबर इथं दिला जाईल बाबा बॉक्सचा वर्ग अधिक 2x अधिक 2 अधिक 2 गुणिले 3 आणि अधिक 3. बघा आता इथं परत एक बॉक्स दिला जाईल आणि अधिक 6 अधिक 3 दिलं जाईल. त्याच्यानंतर परत एक बॉक्स दिला जाईल किंवा असं केलं जाईल की ठीक आहे परत एक बॉक्स दिला जाईल आणि इथं अधिक 3 दिलं जाईल आणि नंतर मग परत एक बॉक्स. तर अशा प्रकारे आपल्याला हे बॉक्स भरायचे आहेत. म्हणजे नेमके कसे बघा, आता इथं आपल्याला माहिती आहे एक्सच्या जागेवर 3 लिहायचे, तर एक्सच्या जागेवर 3 म्हणजे एक्सचा वर्ग म्हणजे इथं 3चा वर्ग आणि इथं 2 गुणिले एक्स म्हणजे 2 गुणिले 3 अधिक 3 आहेत. इथं 3चा वर्ग आला 9 अधिक 2 गुणिले 3 हे 6 आले आणि हे 3 आहेत. आता 9 आणि 6 किती झाले 15, म्हणजे इथं तुम्हाला 15 पाहिजेत आणि 15 आणि 3 किती झाले इथं 18, 18 पाहिजेत. तर अशा प्रकारे मित्रांनो हे बॉक्स भरायला तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि हे खूप सोपे प्रश्न असतात. चारच बॉक्स असतील, चारच बॉक्स असतील, एका बरोबर उत्तराला अर्धा मार्क, तर अर्धा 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 करून या चौघांचे झाले 2 मार्क. तर अशा प्रकारचे तुम्हाला 3 प्रश्न तुम्हाला इथं दिले जातील. ओके, लक्षात घ्या, अशा प्रकारचे 3 प्रश्न तुम्हाला ह्या प्रश्नात दिले जातील आणि 3 पैकी 2 कृती आपल्याला पूर्ण करायच्या. तर एकदम सोपा प्रश्न आहे मित्रांनो हा. इथं पण आपल्या प्रत्येक विद्यार्थ्याला 4 पैकी 4 मार्क मिळू शकतात. आणि दुसऱ्यातला जो बी आहे तिथं 5 पैकी 4 प्रश्न म्हणजे 2-2 मार्काचे तुम्हाला 5 प्रश्न दिले जातील, त्याच्यापैकी 4 सोडवायचे, म्हणजे इथं 8 मार्क झाले. आता लक्षात घ्या, पहिला प्रश्न हा 4 मार्काचा प्रश्न, हा 4 मार्काचा प्रश्न, हा 4 आणि हा 8. म्हणजे तुम्ही जर बघितलं 4 1 4, 4 2 8, 4 3 12 आणि त्याच्यानंतर हे 8 झाले 20. म्हणजे प्रश्न क्रमांक पहिला आणि दुसरा हे 2 प्रश्न मिळूनच तुम्हाला 20 मार्क आहेत. म्हणजे गणित भाग 1 असेल किंवा 2 असेल, दोघांचं स्वरूप असंच असणार आहे. म्हणजे इथं तुम्हाला पहिल्या आणि दुसऱ्या प्रश्नामध्ये मिळून 20 मार्क, म्हणजे 50% मार्क पहिल्या दोनच प्रश्नात असतात. आणि हे 2 प्रश्न अतिशय सोपे असतात, एक एक दोन दोन मार्काचे प्रश्न. त्याच्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यांनी जर चांगली तयारी केली तर इथं तुम्हाला 20 पैकी 20 मार्क मिळू शकतात. ठीक आहे, आता तिसरा, चौथा आणि पाचवा हे जे 3 प्रश्न आहेत, या 3 प्रश्नांमध्ये आपल्याला जरा बऱ्याच ठिकाणी जास्त डोकं लावायला लागतंय, तर त्यावरती पण आपण चर्चा करू. बघा, तिसऱ्यातला ए जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये 2 कृती असतात, त्याच्यापैकी एक सोडवायचे. सेम याच्यासारखाच प्रश्न आहे. म्हणजे दुसऱ्यातला ए जो आहे ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितली कृतीवर आधारित प्रश्न, तसाच प्रश्न इथं. इथं तुम्हाला 6 रिकाम्या जागा भरा, 4 रिकाम्या जागा भरायला लागतात, इथं 6 भराव्या लागतील आणि 2 पैकी एक सोडवले की तुम्हाला 3 मार्क. त्याच्यानंतर प्रश्न तिसरा जो आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला 4 पैकी 2 प्रश्न सोडवायचे, इथे तुम्हाला 3-3 मार्काचे 4 प्रश्न दिले जातील, त्याच्यापैकी 2च सोडवायचे, म्हणजे तुम्हाला इथं 6 मार्क दिले जातील, म्हणजे 3 आणि 6 9 मार्क झाले. आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न जो आहे हा चौथा प्रश्न.
याच्यामध्ये काय माहिती का, 3 प्रश्न दिले जातील, 3 पैकी 2 सोडवायचे, 4-4 मार्काचे प्रश्न. सगळ्यात जास्त वेटेज या प्रश्नाला, म्हणजे जास्त एक प्रश्न बाबा जास्त मार्काचा आहे म्हणजे 4-4 मार्काचा. म्हणजे इथे एखादं शाब्दिक गणित तुम्हाला विचारलं जाऊ शकतो किंवा थोडंसं जास्त डोक्याला ताप असणारा प्रश्न असतो, पण नीट मन लावून जर सोडवण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला जमेल. तर इथं 3 पैकी तुम्हाला 2 प्रश्न सोडवावे लागतील, 8 मार्क तुम्हाला इथे मिळतील. आणि पाचवा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये 2 पैकी तुम्हाला एकच प्रश्न सोडवावा लागतो जो 3 मार्काला आहे. तर एकंदरीत बघा मित्रांनो, मी बाजूला होतो, <laughs> तुम्हाला या स्वरूपाचा जर का स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकताय. तर एकंदरीत अशा प्रकारे हे इयत्ता नववी गणित भाग 1 आणि गणित भाग 2 या दोन्हींचं जे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप असणार आहे तर ते अशाच प्रकारे असणार आहे. गणित भाग 1 पकडा किंवा गणित भाग 2 पकडा, दोघांचंही प्रश्नपत्रिकांचं स्वरूप असंच असणार आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, एकंदरीत लक्षात घ्या, हे जे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आहे तर हे दहावीचं बोर्डाचं जे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप असतं ना सेम असंच आहे. म्हणजे दहावीचं बोर्डाचं प्रश्नपत्रिकेचं जे स्वरूप असतं तेच तुमचं प्रथम सत्राचं आणि वार्षिक परीक्षेचं स्वरूप असतं. त्याच्यामुळे या स्वरूप जरा नीट समजून घ्या आणि या पद्धतीने तुम्ही प्लॅनिंग करा आता अभ्यासाचा, नीट प्लॅनिंग करा व्यवस्थित प्रकारे. बाबा हे जे ऍक्टिव्हिटी बेस्ड प्रश्न आहेत लक्षात घ्या, पुस्तकामध्ये अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला दिसतात कृतीवर आधारित, तर हे कृतीवर आधारित प्रश्न बघा, कधी कधी सोडवलेल्या उदाहरणांमध्ये सुद्धा कृती असतात किंवा पुस्तकामध्ये बरोबर बऱ्याच ठिकाणी तुम्हाला बघा ह्या चौकटी पूर्ण करा, हा तक्ता पूर्ण करा, अशा प्रकारचे प्रश्न दिलेले असतात. तर त्याच्याकडे नीट बघा, फक्त संकीर्ण प्रश्न संग्रह किंवा सराव संचामधलेच केले तर मला मार्क मिळतील अशातला भाग नाही. तर पुस्तकामध्ये जे ऍक्टिव्हिटी बेस्ड प्रश्न असतील जे तक्ते पूर्ण करायला विचारले जातात तर त्याची सुद्धा तुम्ही जरा नीट तयारी करा, तुम्हाला चांगले मार्क मिळतील. तर मित्रांनो, एकंदरीत आजच्या या चर्चेमध्ये नववी गणित भाग 1 आणि 2च्या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप नेमकं कसं असू शकतं त्यावर आपण चर्चा केली. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल मित्रांनो तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.